नमस्कार. देशदूत आणि क्रेडाई नाशिक मेट्रो यांच्या संयुक्त उपक्रमातून संवाद कट्टा ही पॉडकास्ट मालिका आपण गेले काही दिवस सुरू केलेली आहे. या मालिकेमध्ये मधला आजचा भाग हा काही दिग्गज बांधकाम व्यावसायिकांच्या उपस्थितीनं फुलणार आहे. किरण चव्हाण हे क्रेडाईचे माजी अध्यक्ष राहिले दोन हजार बारा ते चौदा या दरम्यान, आणि त्यांच्या काळात बऱ्याच गोष्टी क्रेडाईला नवं काहीतरी करता आलं, त्यामुळे त्याचा आपण चर्चेच्या ओघात उल्लेख करणार आहोत. त्याचबरोबर विनय एंटरप्राइजेसचे विनय बिरारी हे पण इथं उपस्थित आहेत आणि साठे बिल्डर्स अँड डेव्हलपर्सचे देवराम साठे हेही आज आपल्यामध्ये उपस्थित आहेत.
नमस्कार सर.
क्रेडाईचा एकूण प्रवास हा या सर्व सहकाऱ्यांच्या मदतीने गेले अडतीस वर्षे अतिशय उत्तम पद्धतीने सुरू आहे. गेले काही दिवस आपण हा इतिहास सगळा बघतो आहोत. त्यांच्या सर्वांच्या मदतीनं क्रेडाईची जशी जशी प्रगती होत गेली तशीच नाशिक शहराची सुद्धा झाली आहे आणि बरोबर प्रवास साधारणतः नाशिक शहराचा विकास आणि क्रेडाईचा विकास असं आपल्याला म्हणता येऊ शकतं. ज्या क्रेडाईची स्थापना नाशिक जिल्ह्यातच किंवा किंबहुना नाशिक शहरात झाली ती क्रेडाई आज संपूर्ण देशभर पसरलेली आहे. अशी एक अत्यंत विश्वासार्ह आणि मोठी संस्था ज्याचं जन्मस्थान आपण नाशिक म्हणूया, त्याचंही अध्यक्षपद किरण चव्हाणांसारख्यांनी भूषवलं आहे. अत्यंत तरुणपणी त्यांनी त्याचा पदभार स्वीकारला आणि त्यांची मुळातली जी सामाजिक भावना आहे, सामाजिक बांधिलकीची, त्याचा उपयोग या अध्यक्षपदाच्या मार्गातून त्यांनी केला. आपण तो जाणून घेऊया. किरणजी, तुम्ही ग्रीन बिल्डिंग किंवा ग्रीन एनर्जीच्या याच्यात काम करतात, योगा सिटी किंवा योगाच्या युनिव्हर्सिटी करण्याचाही तुमचा जोरात प्रयत्न आहे. grapecounty माध्यमातून तुम्ही एक नवं युनिट नाशिकला दिलं आहे आणि एक वेगळी संकल्पना आणलेली आहे. त्याचबरोबर विविधाच्या निमित्तानं आरोग्याचा सुद्धा एक वेगळा विचार तुम्ही मांडलाय. हा सगळा प्रवास तुमचा खूप मोठा आहे तसा, तर तो क्रेडाईचे अध्यक्ष झाल्यानंतर याच्यात काय बदल कसा झाला आणि क्रेडाईमुळे झालेला एकूण तुमचा आणि तुमच्या पर्सनॅलिटीचा विकास असं काय आपल्याला सांग?
कारण ज्यावेळेस क्रेडाईचं मी अध्यक्ष झालो आणि थोडा एक नवीन कन्सेप्ट त्यावेळेस मी मांडला होता. तो ट्रॅडिशनल सिस्टीमनुसार थोडासा बंडखोर सारखा थॉट प्रोसेस होता की शहराचा विकास हा कसा पण व्हायला नाही पाहिजे. आणि मी त्यावेळेस सांगायचो की नाशिकमध्ये मोठमोठ्या इंडस्ट्री नको यायला पाहिजेत, तर त्याच्यापेक्षा नाशिकमध्ये पर्यावरण पूरक अशा इंडस्ट्री यायला पाहिजे.
हा
नाशिक हे ॲग्रिकल्चर प्रोड्युसिंग डिस्ट्रिक्ट आहे.
डिस्ट्रिक्ट आहे.
प्रत्येक प्रत्येक शहराची एक यू एस पी असते, युनिक सेलिंग प्रपोजिशन असतो.
तर आपण चुकीच्या कोणाला तरी फॉलो करायचं काही कारण नाही आहे.
हम्म.
म्हणजे पुण्याची खूप मोठी डेव्हलपमेंट होते, बँगलोरची होते, अहमदाबादची होते, म्हणून आपली पण त्याच टाईपची व्हायला पाहिजे याची काही गरज नाही आहे.
व्हायला पाहिजे.
आपली युएसपी ॲग्रो प्रोसेसिंग आहे, आपली युएसपी ॲग्रो पॅकेजिंग आहे.
हम्म.
त्यामुळे मी त्यावेळेस विचार मांडले की मोठ्या इंडस्ट्री नको आणि ॲग्रो ॲग्रो पॅकेजिंग आणि प्रोसेसिंग इंडस्ट्री नाशिकमध्ये यायला यायला पाहिजे, जेणेकरून नाशिकची ग्रोथ ही पर्यावरणपूरक होईल.
<laughs> हो. बरोबर.
हा तो त्यावेळेस थॉट प्रोसेस होता.
पण त्यावेळेस असं वाटत नाही का खूप जुगार खेळले व तुम्ही क्रेडाईचे प्रेसिडेंट असून तुम्ही साधारणतः असं म्हणता का हे अशा पद्धतीनं विकास नको?
हो,
त्यामागे तुमची भावना ही पर्यावरण पूरक तर होतीच, परंतु आपल्या व्यवसायाला त्याच्यामुळे काही बाधा येईल असं वाटलं नाही का?
त्यावेळेस बरंच या या गोष्टींमुळे बऱ्याच डिस्कशन अनेक ऑर्गनायझेशनमध्ये पण झालं, इतर ऑर्गनायझेशनमध्ये पण झालं की अशा प्रकारे थॉट मांडला गेलेला आहे.
हा.
परंतु मी माझी आज, आज देखील क्लॅरिटी आहे या गोष्टीमध्ये आणि आता थोडं लोकांना पटायला पण लागलेलं आहे की पर्यावरणपूरकच विकास व्हायला पाहिजे.
पटायला. हम्म.
अदरवाईज आता पुन्हा आपण म्हणतो पुणे, परंतु आज पुण्याची खरोखर वाट लागलेली आहे. आणि किंवा हे मोठे जेवढे शहर आहेत की ज्या जे सोकॉल्ड आपण आदर्श समजतो, तर यांची सगळी इन्फ्रास्ट्रक्चर कोलॅप्स झालेलं आहे.
वाट लागली. हम्म. कोलॅप्स झालं.
पाणी नाही आहे, रस्ते नाही आहे, ट्रॅफिकचे प्रॉब्लेम आहेत.
हम्म.
त्यामुळे मला एक कायम वाटतो की Nashik should be the role model आणि Nashik should be the role model for Indian cities.
Right.
आपण रोल मॉडेल बनायचं आहे, इतर शहराचं काय रोल मॉडेल करायचं?
बरोबर. बरोबर. आपल्याला कल्पना असेल की हल्ली लिव्हेबल सिटी, राहण्यायोग्य शहर असे एक कन्सेप्ट आलेली आहे आणि मला असं वाटतं किरणजींचा विचार त्या दिशेने जाणार आहे.
हो,
विकास व्हावा परंतु त्याला एक मानवी चेहरा असावा असं नेहमी त्यांच्याशी बोलण्यात येतं आणि त्या दृष्टीनं त्यांचं म्हणणं आहे की विकास होत राहील परंतु तो मा- माणसाला जगण्यासाठी पुरेसा असावा, त्याला राहावंसं वाटावं. खूप ग- गर्दी झाली तर त्याचा जीव गुदमरतो, जे आपण मुंबई पुण्यात बघतो. आणि मला असं वाटतं की हा अतिशय चांगला असा विचार त्यांनी त्यांच्या अध्यक्षपदाच्या काळात आणला आणि बऱ्यापैकी रुजवला. आपले मंत्री छगन भुजबळ हे देखील असं नेहमी सांगत असतात की इथं फार इंडस्ट्री येता कामा नये, इंडस्ट्री आली तर प्रदूषण वाढतं आणि माणसं आजारपण वाढतात, हे होतात.
काम
पण त्यांचं म्हणणं होतं का शहराच्या बाहेर इंडस्ट्री व्हाव्यात, शहर मात्र लोकांच्या राहण्यासाठीच पाहिजे. आणि मग राहण्यासाठी असलं का मग आपोआप बांधकाम व्यवसायाला हे मिळतं, पुरेशी मदत मिळू शकते.
आपोआप आपोआप होतो.
आपल्यासोबत विनय एंटरप्राइजेसचे विनय बिरारी हे देखील इथं हजर आहेत. लायन्स क्लबचं अध्यक्षपद त्यांनी भूषवलेले आहे. अनेक सामाजिक संस्थांमध्ये ते काम करत असतात. तुमचा क्रेडाईमधला प्रवास आणि क्रेडाईमध्ये जाण्यापूर्वी तुम्ही काम करत असलेला भाग असा काय तुम्हाला फरक जाणवतो?
मला एक अतिशय उत्साहाने सांगावंसं वाटतं की मी क्रेडाईची सुरुवातच किरण भाऊंकडनं केलेली.
<laughs>
त्यांनी मला, किरण भाऊनीच मला मेंबर करून घेतलंय.
क्या बात है.
जेव्हा मी साधं एक लेआउटचं काम करत होतो, एक आठ दहा लेआउट केले. तेव्हा क्रेडाईबद्दल खूप उत्सुकता होती, पण क्रेडाईमध्ये घेण्यामध्ये कॉम्पिटिशन होती.
हम्म.
कोणाचा रेफरन्स घ्यावा लागायचा, सगळ्या गोष्टींचं हे करायचं, त्यांच्या टर्म्स कंडिशन फुलफिल झाल्या तरच ते क्रेडाईचा मेंबर घेता येत होतं.
घ्यावं लागायचं. मेंबरशिप, बरोबर.
मग ते किरण भाऊंमुळे त्यांच्या कृपेने सगळं झालं आणि क्रेडाईमध्ये आल्यापासून खूप बदल झाला माझ्यात वैयक्तिक, माझ्या फॅमिलीत आणि सगळ्या कौटुंबिक गोष्टीत सगळं बदल झाला.
बर. बांधकाम क्षेत्रामध्ये व्यवसायाला किती मदत झाली त्याची?
व्यवसायाला माझ्या मते माझ्या माझ्या मी माझ्या दृष्टीने सांगितलं तर शंभर टक्के मदत झाली. मी जेव्हा क्रेडाईचा मेंबर झालो, आतापर्यंत साधारण आपलं डीजीपी नगरला एक लाख फुटाचं काम केलं, मखमलाबादला एक साधारण वीस पंचवीस फुटाचं वीस पंचवीस हजार फुटाचं काम केलं. लवकरच दोन प्रोजेक्ट माझे हो घातलेले, एक गंगापूर फ्रंटला एक पंचवीस हजार फुटाची बिल्डिंग मी लवकरच सुरू करत आहे. आणि क्रेडाईच्या माध्यमातून खूप चांगला फायदा झाला. नाशिक शहराची ओळख काय असते ती क्रेडाईच्या माध्यमातून होते. विविध संस्थांवर काम करण्याची इच्छा होते माणसाला व सगळ्या दृष्टीने पूरक होतं. आणि एक माध्यम क्रेडाई असं आहे की सगळ्या दृष्टीने क्रेडाई भारतभर प्रसिद्ध आहे आणि त्यातल्या नाशिक ब्रँच ही खूप चांगली आणि या या सर्व माजी अध्यक्षांच्या किंवा सगळ्यांच्या सहकार्यामुळे खूप वाढली आहे आणि पूरक झाली आहे.
हम्म.
त्यामुळे क्रेडाईच्या माध्यमातून एक गोष्ट सांगता येईल की सगळं माध्यम चांगलं आहे आणि सगळ्या गोष्टी सुलभ होतात. काही गव्हर्नमेंटच्या पॉलिसीज असतील किंवा आपल्या परवानगी घ्यायच्या असतील किंवा सगळ्या गोष्टी घडवायच्या असतील तर ते आपल्याला क्रेडाई मेंबर म्हणून ते आपल्याला.
हम्म. ते पण तुमचं आता सेकंड जनरेशनचा बिझनेस आहे, म्हणजे तुमचे वडील दत्तात्रय बिरारी सुद्धा हा व्यवसाय करतो, पण मग त्याच्यात आणि नंतर क्रेडाईला मग तुम्ही जॉईन होण्यात तसा उशीर झाला असं आपल्याला म्हणावं लागेल.
हो. हो हो उशीर झाला, खरी गोष्ट आहे.
पण मग काय फरक वाटत वाटला तुम्हाला, काय जाणवला काय?
नाही, काय होतं सर, आम्ही जेव्हा आधी काम करायचो तेव्हा सगळ्या गोष्टीला आपलं काय नाव आहे, नाव वाढलं नाही.
हम्म.
ज्या गोष्टीने आपण काम करायला पाहिजे होतं ते केलं गेलं, पण काही संस्थेशी निगडीत नसल्यामुळे आपलं काम वाढलं नाही किंवा आपलं नाव शाईन झालं नाही.
हम्म. बरोबर.
क्रेडाईमुळे आल्यामुळे खूप फरक पडला, म्हणजे बोलण्या चालण्यात लोकांची ओळख आणि क्रेडाईचा रिस्पेक्ट जो आहे तो खूप चांगला आहे नाशिक शहरापुरतं.
हम्म.
आणि क्रेडाई मेंबर म्हणून एक लोकांचं एक गुड फेथ होतो, आपल्यावर विश्वास होतो की बुवा चला यांच्याकडे कधी प्लॉट घ्या, शॉप घ्या किंवा प्लॉट फ्लॅट घ्या, काही घेतलं तरी एक लोकांकडनं लोक विश्वास विश्वास लोकांना वाटतं की विश्वास दिला शंभर टक्के.
बरोबर. विश्वास विश्वास क्रेडाईनं विश्वास दिला. आज आपल्यामध्ये एक आणखी एक वेगळे पर्सनॅलिटी आणि वेगळे व्यक्तिमत्व आहे देवराम साठे यांचं, जे शेती म्हणजे मुळा मूलभूत शेतकरी आहेत, मुळापासूनचे शेतकरी आहेत. आयरगाव सारख्या शेत भागातून शेती करता करता ते चक्क बांधकाम व्यवसायात आले आणि गेले काही वर्ष ते अतिशय उत्तम पद्धतीनं आपला व्यवसाय करत आहे. शेती आणि बांधकाम व्यवसाय हा बदल सहसा शेतकरी आपला भाग सोडून अशा व्यवसायात जो कमालीचा रिस्की असं मानलं जातं, ज्याच्यात खूप पैसा होता लागतो पण त्या मानाने रिटर्न्स कमी असावेत असं म्हणतात.
बरोबर. हां,
तुम्हाला कसं वाटलं, यावंसं वाटलं एकदम याच्यातून?
नाही, या गोष्टीमध्ये सर्वात महत्वाचं तुम्हाला मार्गदर्शन कोणाचं मिळतं, संगत कोणाची मिळते, तर किरण चव्हाण आणि माझी संगत पंचेचाळीस वर्षापासूनची.
हम्म.
माझा कुठलाही प्रोजेक्ट पहिला सात म्हणजे <clears throat> layout करायचा तो कसा केला पाहिजे हे किरण चव्हाण साहेबांनी मला शिकवलं.
हम्म.
लेआउट करा, रस्ते मोठे ठेवा, ओपन स्पेस करा आणि त्याला महत्वाचं म्हणजे झाडं लावा. आजही तुम्ही नवसा गणपती समोर आनंदीबाईची गडी, तिथला जो लेआउट पाहिला तर त्याला आजही माझे चाळीस फुटाचे झाड आहे सगळे.
गडी आहे.
किंवा साठेंची शेती कुठली, झाडाची शेती दिसली का ती साठेंची असेल.
<laughs>
नारळाची झाडं, आंब्याची झाडं ही जर बघितलं का बहुतेक करून ही जागा साठेंची आणि
पण ते तुम्ही मूलभूत शेतकरी असल्यामुळे ते होतं असं असेल.
होतं सगळं. प्रत्येक जागेच्या ठिकाणी पहिले मी बोर घेणं, ड्रीप करणं आणि झाडं लावणं, पहिला उद्योग तो माझा राहतो.
झाडं लावलं, झाडं नाही. मला असं म्हणायचं का आहेरगावला तुम्ही असं शेती असताना शेती सोडून तुम्हाला या व्यवसायात यावंसं का वाटलं?
नाही, मी शिकायला नाशिकला आलो आणि शिक्षण बाजूला ठेवून पहिले धंद्याला लागलो.
ओके.
आणि पहिली ओळख आमची किरण चव्हाणची, त्यांच्याकडनंच पहिली मोटरसायकल घेतलेली मी.
बर. <laughs>
सांगायला काय हरकत नाही. आनंदीबाईची गडी म्हणजे नाशकामधला सर्वात गाजलेला
गाजलेला.
गाजलेला.
जागा, सगळ्या ह्याच्यातला हायेस्ट आजच्या डेटला सर्वात नाशकामधली उंच बिल्डिंग ही माझी आहे.
हो.
अठ्ठावीस मधली. माझी दोन्ही मुलं एम स्ट्रक्चर आहे, सर्व बांधकाम ते पाहते. ह्या जागेची, ह्या बिल्डिंग बांधायची आयडिया सुद्धा मला आपले मंत्री महोदय माणिकराव कोकाटे साहेब यांनी मलबारीला एक वर्षा बंगल्याच्या समोर हवेली नावाची बिल्डिंग आहे,
हो. हवेली. <chuckles>
हा.
ती शोधून रात्री बारा वाजता दाखवली. आणि आम्ही बारा वाजता आणि मी ठरवून टाकलं का बिल्डिंग बांधायची तर अशीच बिल्डिंग बांधायची.
असंच बांधायचं.
आणि त्यात किरण चव्हाणांनी सांगितलं तर बिल्डिंग बांधताना लेआउट कसा पाहिजे, रस्ते आणि ग्रीन बिल्डिंग केली पाहिजे. तर लोकांना वाटलं. आजही माझ्याकडे ते त्यांनी दोन चार कस्टमर असतील जे सेक्रेटरी लोक होते नाशिकला विभागीय आयुक्त होऊन त्या लोकांनी आपल्याकडे घरं घेतले.
क्या बात.
आणि एकाच साईजचे सगळे बिल्डिंग चार हजार फुटाचे घर आहे. या प्रकारे आपलं कामकाज चालू आहे सगळं.
म्हणजे संगत गुण जो म्हणतात तसं. आणि आजही बरोबर सगळेजण बरोबर आलात याचा आम्हाला
सांगा हा मार्गदर्शन. आणि ती पण चव्हाण साहेबांनी मला खास युरोपच्या दौऱ्यावर बरोबर घेतलं दोन हजार नऊ ला. ब्रुसेल्स आणि बेल्जियमच्या ठिकाणी जे लेआउट झाले ते त्यांनी दाखवले मला, इथं बघ, पहिले लेआउट करताना रस्ते करतात, ड्रेनेज करतात, झाडं लावतात, ओपन स्पेस डेव्हलप करतात, मग घरं बांधतात.
ब्रसेल्स, हा.
तर ते आपण केलं पाहिजे. ते तिथं मला मार्गदर्शन त्यांचं मिळालं, घेऊन चालायचं.
म्हणजे सगळ्यांना बरोबर घेऊन सहकाराचं जे आहे, विना सहकार नाही उद्धार, त्याचं तत्व त्यांनी आपल्या आयुष्यात सांभाळले. आणि मला आनंद याचा वाटतो की grapecounty सारखा प्रोजेक्ट ज्यावेळेस त्यांनी केला, मला असं वाटतं त्यातही तुमची साधारणतः कन्सेप्ट हीच होती.
हो
पहिलीच अशा पद्धतीची कन्सेप्ट तुम्ही नाशिकमध्ये आणली आणि ती पूर्णतः यशस्वी करून दाखवली.
हो
शंभर
अनेकांना बरोबर घेऊन त्यांना प्लॉटिंग करून देणं आणि तिथं बांधकाम करून त्याच्यातून उत्पन्न मिळवून देणं.
साहेब, त्यात grapecountyमध्ये त्यांनी स्वतःच्या मालकीचे चार शेततळे केले, मोठमोठे असे बंधारे बांधून साठवण बंधारे केले. मला वाटतं कमीत कमी आजच्या डेटात त्यांच्या स्वतःच्या मालकीचं पंधरा हजार कोटी लिटर पाणी स्वतःच्या मालकीचं असेल.
मालकी पंचवीस.
पंचवीस पंचवीस कोटी
पंचवीस कोटीचं पाणी स्वतःच्या मालकीचं आहे.
स्वतःचा पाणी.
हम्म. ती ही कन्सेप्ट तुमच्या मनात कशी आली grapecounty?
काय दोन हजार हो म्हणजे दोन हजार बाराची गोष्ट असेल की आता त्यावेळेस सायकल मुवमेंट आम्ही जोरात सुरू केली होती.
हो.
म्हणजे तुम्ही तर त्यावेळेस इन्व्हॉल्व पण होते सगळ्या प्रक्रियेमध्ये. तर मी आणि माझी मिसेस असं सायकलने त्र्यंबकेश्वरला चाललो होतो आणि जून महिना होता.
हम्म.
तर जून महिना त्र्यंबकेश्वर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की फारच सुंदर असतो.
सुंदर.
तर मग असं बोलता बोलता की व इथे आपल्याला एक छोटीशी जागा घेऊन इकडे फार्म हाऊस बांधू. मग नेमका डॉक्टर वसंत पवारांची तीन एकर जागा होती, मग ती रोड फंड होती, मग ती घेतली. आणि असं त्या जागेवर उभं असताना असं वाटलं की एक वेगळं व्हायब्रेशन जाणवले मला तिथे की की इथे काहीतरी काहीतरी वेगळं फील गुड फॅक्टर आहे.
हा. फील येत.
तर म्हटलं इथे फार्म प्लॉट करू म्हटलं. मग थोडं मित्रांना दाखवायला सुरुवात केली, लोकांनी घ्या लोकांनी इंटरेस्ट दाखवला. मग कन्सेप्ट is most important की कन्सेप्ट काय या गोष्टीला.
हा काय?
मग कन्सेप्ट मी खूप त्याच्यावर थॉट प्रोसेस केली की काय कन्सेप्ट असायला पाहिजे. तर म्हटलं पर्यावरण हे आपला आवडताच विषय आहे, मग त्याला रिलेटेडच गोष्ट करायची.
हो. हम्म.
म्हणजे you should follow your passion. जर पर्यावरण तुमचं पॅशन आहे तर तुम्ही तेच फॉलो करायला पाहिजे.
बरोबर.
मग मी ठरवलं की इथे वसुधैव कुटुंबकम, जे आपले हिंदू फिलॉसॉफीमध्ये दिलेले आहेत की ही पृथ्वी ही फक्त माणसाची नाही आहे, ही पृथ्वी या या पृथ्वीवर राहणाऱ्या सगळ्या सजीवांची आहे.
नाही, बरोबर. सगळ्या सजीवांची.
तर मग म्हटलं आपण एक छोटंसं जग तसं तयार करू बायोडायव्हर्सिटीचं. आणि मग मग मी ते संजय गांधी नॅशनल पार्कला बॉम्बे नॅचरल हिस्ट्री सोसायटीचा एक कोर्स होता बायोडायव्हर्सिटीचा. मग दहा महिने मी प्रत्येक सॅटर्डे संडे तिथे जायचो कोर्सला.
वा.
कारण आवड होती परंतु नॉलेज नव्हतं ना, थोडंसं फार तर नॉलेज असायला पाहिजे.
हम्म. बरोबर.
मग ते आल्यावर मला अजून आयडिया आली की काय काय करायला पाहिजे, की जमिनीचं पोत कशी वाढवायला पाहिजे, पाण्याचं वॉटर कॉन्झर्वेशन कसं करायला पाहिजे, सॉइल कॉन्झर्वेशन कसं करायला पाहिजे, झाडं कुठल्या प्रकारचे लावायला पाहिजे, बर्ड्स कशी येऊ शकतील, बटरफ्लाय गार्डन कसं करायला पाहिजे.
हम्म.
ते बऱ्याच गोष्टी त्याच्यात मिळाल्या. आणि खरं सांगायचं तर माझा पॅशनचा हा पार्ट वेगळा होता, परंतु लोकांनी रिस्पॉन्स खूप दिला, खूपच रिस्पॉन्स दिला.
रिस्पॉन्स.
म्हणजे हे मी अजिबातच एक्सपेक्ट केलं नव्हतं की एवढा मोठा रिस्पॉन्स राहील या प्रोजेक्ट.
म्हणजे लोकांनाही तो व्हॅक्युम जाणवत होता का हे अशा पद्धतीचं व्हावं नाशिकमध्ये.
व्हॅक्युम नाव. हो
बिरारी सर, तुम्ही लायन्सच्या माध्यमातूनही काम केलेलं आहे, तर सामाजिक संस्थांमध्ये काम करताना आता हळूहळू करता क्रेडाई सुद्धा सामाजिक संस्था झाली, म्हणजे ती बांधकाम व्यवसायाची असली तरी त्याचे एकूण उद्देश जे जे सगळे म्हणजे अगदी कामगारांच्या कुटुंबाचा विचार करण्यापर्यंत क्रेडाई आता, तर तुम्ही त्यात त्यात कसं योगदान देतात?
हो
सर, आता ह्या वर्षी मॅनेजिंग कमिटीत मी मेंबर आहे आणि सिंहस्थ कुंभमेळा कमिटीवर आहे आणि क्रेडाईची जी तुम्ही जे सांगितलं त्याच्यात त्या सोशल फोरमवर पण आहे.
जसं हो.
त्या माध्यमातून आम्ही medical checkup camp, blood donation camp आणि मुलांच्या कामगारांच्या मुलांसाठी एज्युकेशनचं काय शिक्षण देता येईल किंवा त्यांना काही वह्या पुस्तकं काही देता येईल त्या पद्धतीने आम्ही ते मार्गस्थ झालो आहोत आणि त्या पद्धतीने काम करतोय.
हम्म, हम्म. हम्म. तुमचा सुद्धा कसा म्हणजे तुम्ही कितपत सहभाग देतात क्रेडाईच्या उपक्रमांमध्ये?
आता मग माझी वाडीवरला पण शेती, इगतपुरी तालुक्यात पहिले द्राक्षाची शेती मी चालू केली.
हो. बर.
इगतपुरी तालुक्यात पहिलं किरण चव्हाणचे ते शेततळे बघून पहिलं शेततळे मी घेतलं आणि शासनाचं अनुदान पण त्याला मिळवलं.
<laughs> ओके. मिळवलं.
हा, म्हणजे
<laughs>
<laughs>
अशा, आणि ते बघून आज वाडीवऱ्यात कमीत कमी शंभर एकर द्राक्ष शेती, फार सांजेगाव तिकडे पण द्राक्ष गेली आता.
हो. बर.
हा, पण ते कोणीतरी सुरुवात करायला लागते. आणि शेततळे वगैरे आता भरपूर झाले इगतपुरी तालुक्यात भरपूर शेत.
भरपूर शेत.
आता त्याच्यामध्ये कोणी लोक मच्छी टाकतात, आता भरपूर असे बाय प्रॉडक्ट पण चालू.
पण इगतपुरी हा महाराष्ट्राची चेरापुंजी समजली
हा,
हा,
जाते, सर्वाधिक पाऊस तिथं पडतो, तिथं शेततळ्याची गरज का भासली?
पण पावसाळ्यात खूप पाऊस पडतो, नंतर वाहूनच जातं ना सर्व. आपल्याकडे पा
तिथल्या वॉटर लेवल नाहीये तिथं पण,
नाही ते कोकणच.
कोकणच येते, कोकणच पाणी वाहूनच जातो, प्लेन जागा नाही
कोकणाच आहे सगळं, वाहूनच जात.
आणि लोक आणि सगळे शेतीचे आजकाल पोट हिस्से झाले, अलग अलग क्षेत्र थोडं थोडं
आहे.
हम्म.
प्रत्येकाच्या वाट्याला आलं, त्यामुळे थोडं कोपऱ्यात शेततळ असलं का तो उन्हाळ्यात तेवढं काम त्याचं भागतं बरोबर.
हम्म. अ, किरण सर, तुम्ही अ, तुमच्या कारकिर्दीमध्ये म्हणजे अ, तुमचा व्यवसाय तर तुम्ही चालू ठेवला असेलच, पण सामाजिक कार्यात फार मोठा अ, हातभार लावलेला आहे. म्हणजे ग्रामीण आदिवासी पाड्यांना अ, पाण्याच्या टाक्या बांधून देणं, त्यांची पाण्याची गरज भागवणं, किंवा येवला तालुक्यातल्या ममदापूर सारख्या ठिकाणी हरणांसाठी वॉटर होल्स तयार करणं, अ, तर हा जो काही अ, विचार आहे तो तुम्ही अ, कसा राबवला आणि त्याच्यात तुम्हाला क्रेडाईची म्हणजे विरोध झाला, मदत झाली आणि तुम्ही ते कसं करू शकलात?
हो, वॉटर होल्स केले होते. हो, म्हणजे तो ते जे वर्ष होतं त्यावेळेस महाराष्ट्रात खरोखर भीषण दुष्काळ होता आणि पाण्याचा मोठा प्रॉब्लेम होता. त्यावेळेस रेव्हेन्यू कमिशनर जाधव साहेब होते.
हम्म.
तर एकदा त्यांनी क्रीडाची मीटिंग कॉल केली होती की याच्यात तुम्हाला काय करता येईल वगैरे. तर माझ्या डोक्यात बरेच प्लॅन होते की याच्यात बरंच काही करता येईल, परंतु मग त्यावेळेस त्यांच्यासमोर मी बोललो नाही, कारण काही कुठल्याही ऑर्गनायझेशनच्या काही सिस्टीम्स असतात की त्या कमिटीमध्ये ते मंजुरी करणं वगैरे वगैरे सगळं.
हम्म, हम्म. हम्म.
तर मी क्रीडाची मिटिंग घेतली आणि तुम्ही मगाशी बोलले की काही विरोध वगैरे झाला तर तुम्हाला सांगतो की एकाही व्यक्तीने विरोध नाही केला.
वा.
की मी सांगितलं आपल्याला पन्नास वीस हजार लिटरचे सिंटेक्सचे टँक द्यायचे आहेत आदिवासी एरियात, नुसतं द्यायचे नाही, कारण पुढच्या सिस्टीमचा देखील प्रॉब्लेम आहे, प्लंबर ते लावणं ते करणं, कारण अदरवाईज आपण बघतो की होत नाही त्या कंप्लीट.
हो हो हो. करणं बरोबर. हम्म.
मग ती सगळी ती सिस्टीम आम्ही राबवली.
पुढचा पार्ट आला की शेवटी पाण्याचा विषय येतो तर डॅमचा संबंध येतो, डॅमचा संबंध येतो तर गाळ खूप भरलेला, म्हणजे अगदी गंगापूर डॅमचा.
हम्म.
मग आम्ही त्यावेळेस परत कमिशनरांना भेटलो, कलेक्टर सरांना भेटलो, भुजबळ साहेबांना आम्ही भेटलो. त्यांना सांगितलं की आम्ही जेसीबी पोकलँड लावतो. त्यावेळेस जेसीबी पोकलँडचा विषय सुरू झाला, म्हणजे एक दोन जिल्ह्यातच.
जिल्हा.
हा, मग त्यांनी सांगितलं की ठीक आहे. मग त्यांनी हे पण सांगितलं की महाराष्ट्र गव्हर्नमेंट तुम्हाला डिझेल देईल जेसीबी पोकलँडला. आता ती काही रिक्वायरमेंट आमची काही नव्हती, कारण त्याच्याने काही कुठे हिशोब करणार ते.
नऊ.
तर आम्ही दहा जेसीबी पोकलँड तिथे दिलेत. लोक शेतकरी आले, शेतकऱ्यांनी डंपर भरून गेले, मात्र पुढचा खर्च त्यांनीच करायचा होता. तर काही कोटी लिटर म्हणजे काही माझ्या अंदाजे पाचशे ते हजार कोटी लिटरचं पाण्याची कपॅसिटी त्याच्यामध्ये वाढली आणि तेवढं एकदम चांगला चांगला जो गाळपेरा जो होता तो शेतात शेतामध्ये मिळाला.
वाढली. हम्म. शेतात मिळालं, बरोबर.
हा सेकंड पार्ट झाला. तिसरा पार्ट जो होता की बमदापूर, येवला वगैरे एरिया जो होता, इथे ना इथे इथे हरणांना किंवा प्राण्यांना, जंगलातल्या प्राण्यांना प्यायला पाणीच नव्हतं, काहीच नव्हतं.
नव्हतं.
कारण माणसांना जिथे पाणी नव्हतं त्यांना काय मिळणार.
त्यांना कळून
तर पेपरला अशा बातम्या यायच्यात की हरणं मरून पडले, म्हणजे ते फारच वाईट वाटायचं.
पडलेले. हा.
मग आम्ही ठरवलं की तिथे वॉटर होल्स म्हणतात त्याला फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या लँग्वेजमध्ये. मग आम्ही त्यांना भेटलो, ते तर आम्ही स्वतःहूनच केलेलं आहे.
केलं. हा.
ते ते बोलले की ठीक आहे, तुम्ही करत असाल चांगलं. मग आम्ही त्यावेळेस पंधरा वीस ठिकाणी वॉटर होल्स केले. वॉटर होल नुसते फक्त केले नाही तर, कारण परत पाणी द्यायला पण लागतं ना. तर मग आम्ही टँकरची पण अरेंजमेंट केली. एक दीड महिना आम्ही टँकरने पाणी दिलं या पंचवीस वॉटर होलला.
पाणी.
तर नक्की शेकडो जनावर नक्की वाचले.
क्या बात.
आणि मला एक आठवतो की त्यावेळेस आपणच एका पेपरचे संपादक होते, आपण एक मोठा राईटअप लिहिला होता, त्यात तुम्ही लिहिलं होतं क्रेडाईचं सोशल इंजिनिअरिंग. मी अजून ते वाक्य विसरलो नाही तुमचं.
हा. <laughs>
It was a totally different something की क्रेडाईचं सोशल इंजिनिअरिंग.
राईट.
आणि खूप छान मोठा मोठे हाफ पेज संपादकीय होतं ते.
Yes yes.
म्हणजे महाराष्ट्रात किंवा भारतात पहिल्यांदा कुठल्या म्हणजे क्रेडाईच्या ऑर्गनायझेशनवर असं लिहिलेलं केलेलं लेख होता.
लिहिलं गेलं, बरोबर. नाही, आज आपण खूप वेगळ्या लोकांशी इथं चर्चा केली आणि क्रेडाईला मानवी चेहरा देण्यात किंवा त्याला जसं आता किरणजींनी सांगितलं सोशल इंजिनिअरिंगचा चेहरा देण्यामध्ये ज्या व्यक्तींचा वेगवेगळ्या काळामध्ये हातभार लागला त्यामध्ये किरणजींचं आणि त्यांच्या सहकाऱ्यांचं, त्यांच्याबरोबर ज्यांनी काम केलं त्यांचा खूप मोठा वाटा होता. म्हणजे तो काळ असा होता, ठीक आहे दुष्काळ होता, परंतु आपण लोकांना पाणी दिलं पाहिजे आणि जनावरांचाही विचार केला पाहिजे, हा मला असं वाटतं अधिक मानवी विचार आहे. म्हणजे लोक जनावरांचा सुद्धा विचार करून त्यांना पाणी देणं, आदिवासी भागातल्या यांना पाणी देणं आणि ते क्रेडाई न करणं, धरणातला गाळ काढणं, तो शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवणं, हा पूर्णतः वेगळा प्रांत होता. तो किरणजींच्या संकल्पनेतून पुढे आला आणि त्यांनी तो राबवला. आणि मला असं वाटतं नंतर जवळपास दरवर्षी मे महिना झाला की धरणातून गाळ काढणं, ती जणू क्रेडाईची एक वेगळी प्रॉपर्टी झाली सामाजिक कार्याची.
मग ते सुरू झालं. हा हा ऍक्टिव्हिटीज प्रॉपर.
तर अशा या वेगळ्या व्यक्तिमत्वांशी आज आपण इथं बोललो. या निमित्तानं त्यांच्या व्यवसायाचा आणि त्यांच्या व्यक्तिमत्वाचा प्रवास, त्याचबरोबर क्रेडाईची जी सामाजिक बांधिलकी ती अधिक चांगल्या पद्धतीनं आज या तिन्ही लोकांच्या माध्यमातून आपल्याला कळली. आज आपण आत्ता इथं थांबतो आहोत, परत भेटूया पुढच्या पॉडकास्टमध्ये. नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार.